जनतेच्या मनामनात विकास महर्षी रायभान जाधव विकास आघाडी घराघरात. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर व पंचायत समिती कन्नड सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस जिल्हा परिषद करंजखेड गटाचे विकास महर्षी रायभान जाधव विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री अवचित तुळशीराम वळवळे उर्फ अवचित नाना व पंचायत समिती करंजखेड गणातून अरुणा प्रकाशराव ढोणे यांची निशाणी आहे tractor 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 tractor. Karanjkheda जिल्हा परिषद गटात आता वेळ आली आहे फक्त आश्वासन नव्हे तर प्रत्यक्ष काम करणाऱ्या स्थानिक जबाबदार नेतृत्वाला संधी देण्याची, विकासाला प्राधान्य देणारं आणि प्रत्येक प्रश्नाला ठाम भूमिका घेणारं तुमच्या आमच्यातलं सर्वसामान्य नेतृत्व म्हणजे श्री अवचित तुळशीराम वळवळे उर्फ अवचित नाना वळवळे व अरुणा प्रकाशराव ढोणे.
मी रात्रीचा दिसानी दिसाची रात सर्व समाजामध्ये रमिक्सा. आता उडवून टाका गुलाल, यांचा बहुमत आपलंच फिक्स आहे. आता उडवून टाका गुलाल, यांचा बहुमत आपलंच फिक्स आहे.
लक्षात असू द्या, जिल्हा परिषद करंजखेड गटाचे विकास महर्षी रायभानजी जाधव विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री अवचित तुळशीराम वळवळे उर्फ अवचित नाना व पंचायत समिती करंजखेड गणातून अरुणा प्रकाशराव ढोणे यांची निशाणी आहे tractor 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 tractor. लक्षात ठेवा ट्रॅक्टर, ध्यानात ठेवा ट्रॅक्टर, तुमचं आमचं विश्वासाचं ट्रॅक्टर, शेतकऱ्यांचं ट्रॅक्टर. आलं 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 बघा ट्रॅक्टर आलं ट्रॅक्टर.
पडू दे ठिणगी लागू दे वनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू लढर तू लढर तू बळीराजा.
आता मागे नाही हटायचंय, विकासाचं ध्येय गाठायचंय. मतदार बंधू आणि भगिनींनो, रस्ते, पाणी, शिक्षण, आरोग्य, अतिवृष्टी नुकसान भरपाई, शेतकऱ्यांच्या लाईटच्या समस्या यावर ज्यांची कृती बोलते असे माजी आमदार माननीय हर्षवर्धन जाधव यांच्या सक्षम नेतृत्वाखाली येत्या जिल्हा परिषद निवडणुकीत विकास महर्षी रायभानजी जाधव विकास आघाडीच्या उमेदवारांना आपले बहुमूल्य मतदान रूपी आशीर्वाद द्या.
सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, गेल्या अनेक वर्षापासून रखडलेल्या विकासाला चालना देण्यासाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी सर्वसामान्य कुटुंबातून आलेले विकास महर्षी रायभानजी जाधव विकास आघाडीचे जनतेच्या मनातील करंजखेड गटाचे खरे उमेदवार श्री अवचित तुळशीराम वळवळे उर्फ अवचित नाना व पंचायत समिती करंजखेड गणातून अरुणा प्रकाशराव ढोणे यांच्या ट्रॅक्टर या निशाणी समोरील बटन दाबून यांना बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, मतदान दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. संधी स्थानिक नेतृत्वाला, आपल्या भागाच्या विकासाला.
मैदान सोडायचं नाही. ए अनबान शान प्रतिष्ठेचा मान, आता मैदान सोडायचं नाही. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुराळा आपलाच हाय. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुराळा आपलाच हाय. हे विजयी होणार, निवडून येणार, होऊ द्या किती भिकाय. आता विजयी होणार, निवडून येणार, होऊ द्या किती भिकाय. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुराळा आपलाच हाय. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुराळा.